जॉईनिंग भाऊनं रिजॉइनिंग केली आहे.
रिजॉइनिंग रिजॉइनिंग केली
बघा गाईस, कसा दिसत आहो कमेंट मध्ये नक्की सांगा. चल,
दिसतोय.
कसं दिसतो ना?
झाले ना वन पॉईंट फाईव्ह के.
लिंबूला सोडा,
हा हा ते सोडा सोडा.
लिंबूला सोडू आता. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी उठलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे. आज फॉर्मल नाही घातला आहे, आज थोडा कॅज्युअली घातला आहे घातला आहे आता मी. तर नाश्ता करतो गाईज मी, मला खूप भूक लागली आहे, नाश्ता करतो मी. आणि ऑफिसला पण जायचं आहे. आणि ताईचा स्वयंपाक झाला आहे, ताई टिफिन पॅक करत आहे. ताई आंघोळीला जाणार, मग फ्रेश होणार. मी तर झालो आहे रेडी. आणि आता सा वाजले आहे साडेआठ. सो लवकरात लवकर आम्ही नाश्ता करतो आणि ऑफिससाठी निघतो. गाईज, ऑफिसला आलो आहे मी, दहा मिनटं लेट झालो आहे मी. सो मी माझ्या ऑफिसला जातो. गुड मॉर्निंग हो. सो जातो आता ऑफिसला. सो तुम्हाला टी ब्रेकला भेटतो गाईज मी. गाईज, टी ब्रेक झाला आहे. सो टी ब्रेकसाठी मी बाहेर जात आहे. क्या बोलते भाऊ, कुठे होता तू?
रिजॉइनिंग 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 केली
रिजॉइनिंग, भाऊनं रिजॉइनिंग केली आहे. काय बोलतो, हातपासून
हा
भाऊची मजा आहे आता.
मी मज्जा आहे,
परत कामाला झालाय, जॉईन झालाय भाऊ.
मी मज्जा.
चल भाऊ, चल पोहा खाऊन येऊ आपण, नाश्ता करू.
चल भाई, आज थोडं लाईट लाईट खाणार आहे सध्या.
अच्छा, लाईट लाईट खाणार आहे. लाईट लाईट म्हणजे एक प्लेट आहे ना?
नाही बाबा, बघ ना.
बघा गाईस, कसा दिसत आहो कमेंट मध्ये नक्की सांगा. चल,
दिसतोय.
कसं दिसतो ना?
सांगा, नक्की सांगा कसा दिसतोय आपला. आधी कमेंट करा तिथं. चांगला दिसत असेल तर चांगला करा, वाईट दिसत असेल तर वाईट करा.
हा, वाईट करा.
यायला मग काय झालं?
एक चम्मच तर खा रे.
खातो रे, चम्मच घे.
घे घे घे, स्टार्ट कर. घे तुम्ही.
आणि तुला झाले ना वन पॉईंट फाईव्ह के.
तर गाईज, आमचा आता पोहा खाल्ला, आता आता लिंबू सरबत, लिंबू सोडा, लिंबूला सोडा,
लिंबू सोडा घेतोय मी. हो. हा हा ते सोडा सोडा.
लिंबूला सोडू आता.
सोडा.
हम्म, दादा पण स्टाईलमध्ये बोलत आहे.
ये डालो. डालो डालो.
हाँ डालो ना, सब कुछ डालो जो जो.
आपल्या भाऊना लिंबू सरबत पिला आहे. आता आम्ही जात आहे अंदर.
हो हो,
भाऊ रिजॉईनिंग करत आहे. ॲक्च्युली जॉईनिंग त्याची आजपासूनच आहे वाटतंय. जॉईनिंग झाली का
मी आता ट्रेनिंगला बसलोय.
त्याची ट्रेनिंग?
ट्रेनिंगचा पण थोडाफार कंटाळा आलाय. झोप येते.
पण काही बोल, ट्रेनिंग वाली दिवसाना खरंच खूप भारी असते बाबा.
हा, ट्रेनर पण भारी असतो.
सध्या ट्रेनिंगचे दिवस आहे.
ट्रेनरची उडवायला पण मजा येते. ट्रेनर पण आपली उडवतो. मी तर उडवतोच, मी नाही घाबरत.
हा वा,
<laughs> मी जे आहे ते बोलतो काही. मी मजा घेतो सगळ्या ट्रेन ट्रेनर टीएलची. नाही
पोट भरून मस्त पोहा खाल्लाय आता.
हो,
आता जातो आता परत आमचं कामाला करतो.
कामाला जातो, काम करतो.
हम्म
आधी काम करणारे, मी ट्रेनिंग घेतो.
याची आता मजा आहे सध्या. आमचं काय
नंतर मग कशी वाट लागते मलाही माहिती आहे.
मग माहिती आहे ना, टार्गेट कम्प्लीट करा, हे करा, ते करा, सगळं करा.
<laughs> तासा तासाला नंबर विचारतात, नंबर किती काय आहे, करून घ्या, काय हरकत नाही आमचं.
सध्या एन्जॉयचे दिवस आहे, एन्जॉय कर बाबा.
काय चार पाच दिवस एन्जॉयचे.
त्यानंतर पण एन्जॉयच आहे, फक्त एक नंबर पाहिजे.
नंबर पाहिजे हा.
<laughs>
नाही, मी लास्ट टाइम साडेसात लाखाची फाईल डिस्बर्स केली गाईस, आणि तीन हजार रुपये माझा इन्सेंटिव्ह बनला होता. पण ते
म्हणजे जेवणामध्ये काय ते दाखवतो आम्हाला. टी ब्रेक, सॉरी लंच ब्रेक झालाय आता आम्हाला.
काही आज चण्याची भाजी आणि चपाती आणली आहे आधी.
छो छोलेची भाजी आहे ॲक्च्युली भाऊ, छोलेची भाजी आहे आणि चपाती आहे.
हा, त्याला आम्ही चणे बोलतो, आम्ही चणे बोलतो त्याला.
भाई के साथ. अच्छा, चणे बोलतास के तो.
हो, मग मी माझ्या पद्धतीत बोलतो. खाऊन पण मस्त
कसं जरा जरा दिन
दिन मस्त सुखाची चालू आहेत.
माझं पण चाललंय, कामच चालू आहे सध्या.
कोणती नंतर कोणती फाईल डिस्बर्स वगैरे झाली
नाही आता आहे मन लास्ट मंथचे दोन दिवस बाकी आहे, करू इथं.
तरी अपडेट घे.
फॉलोअप घेता वैसे मग फॉलोच नाही होत कधी.
फॉलोअप में पड़े है तेरे फाइल, मतलब अभी तक फील्ड एग्जीक्यूटर गया नहीं के वाई सी करने के लिए.
सो गाईज आमचं जेवण झालं आहे. सो लिफ्टमधून खाली आलो आहे. आता
माझी आता ट्रेनिंग चालू आहे, मी ट्रेनिंगला बसतो, जातो मग.
ट्रेनिंग चालू आहे.
चल बाय.
बाय, भेटू भेटू. कॉल करशील सहा साडेसहापर्यंत राहिलो ना तू कॉल करशील. ठीक आहे, चल बाय. साडेसात वाजले आहे, माझं ऑफिस सुटलं आहे. सो मी पार्किंगला आलो आहे. तर मी जातो, माझी स्कूटी काढतो, जातो घरी. गाईज आम्ही घरी आलो आहे. ताईनं चिकन राईस आणला आहे, सो मी खातो आता. चिकन राईस खात आहे. मित्रांनो आजच्या दिवसभरामध्ये असं झालं. सॉरी मित्रांनो की तुमचं तुमच्या सगळ्यांना दाखवण्यासाठी काहीच नाही आहे, कारण की सध्या रुटीन हाच चालू आहे. मलाच कळत नाही की मी काय करू, काय ॲडिशनल नवीन काय ॲड करू. तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा की मी की काय ॲड करू मी ॲक्च्युली ब्लॉगमध्ये. सध्या तर असं रुटीन चालू आहे माझं. तुम्ही विचार करून सांगा मला चांगलं बनव टाकायसाठी.
सो मित्रांनो, आजचा ब्लॉग इथं सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night.